कारची ट्रॅक्टरला धडक, ट्रॉली पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. या अपघाताच्या निमित्ताने चिंचवे गावाजवळील मुख्य राष्ट्रीय महामार्गावरील या चौफुलीजवळ सुरक्षेचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. आज दिनांक 21 मे रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान या राष्ट्रीय महामार्गावर कार व ट्रॅक्टरची धडक होऊन झालेल्या अपघातात इर्टिगा व ट्रॅक्टर ट्रॉली दोघेही वाहनाचे मोठे नुकसान झाले. इर्टिगा कार क्रमांक MH 31 EA 9601 ही कार मालेगावकडून नाशिकच्या दिशेने जात असताना गाडीचा अतिवेग असल्याने चिंचवे गावाजवळील हायवेवर चौफुलीवर हा अपघात घडला. सुदैवाने दोघेही वाहन चालक थोडक्यात बचावले. सविस्तर वृत्त. चौंदाणे येथील शेतकरी राजेंद्र भिका शेवाडे यांचा ट्रॅक्टर क्रमांक MH 41 कुंभार्डेकडून येत असल्याने चिंचवे गावाजवळील मुख्य चौफुली ओलांडताना मालेगावकडून वेगाने येत असलेली इर्टिगा गाडी चालकाकडून कंट्रोल न झाल्याने रस्ता ओलांडत असलेल्या ट्रॅक्टरला जोरदार धडक दिली, अशी माहिती प्रथमदर्शनी मिळाली. तर त्या ट्रॅक्टरला धडक बसल्याने ट्रॉली जागीच पलटी झाल्याने काही काळ वाहनांना अडचण निर्माण झाली. त्यामध्ये दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. या चौफुलीवर हा मुख्य फाटा असून या ठिकाणी कुठलीच सुरक्षा व उपाययोजना होत नसल्याने चिंचवे गावाजवळील या भागातील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. कार आणि ट्रॅक्टरची धडकमध्ये सुदैवाने कोणीही जखमी झाले नाही. इर्टिगा कारचे मोठे नुकसान झाले. सदर जागेवर स्पीड ब्रेकर असतानाही वाहने अतिवेगाने येतात व अपघात होण्याची कुठल्याही क्षणी शक्यता असते. या मुंबई आग्रा हायवेवर येण्या जाण्यासाठी ही मुख्य चौफुली आहे. हा राष्ट्रीय महामार्ग विकसित करत असताना या गावाजवळ कुठलीच सुरक्षा करण्यात आली नसून या ठिकाणी आतापर्यंत अनेकांना जीव गमवावा लागलाय. तरीही या ठिकाणी प्रशासन लक्ष घालायला तयार नाही. आतापर्यंत सर्वात जास्त अपघात या ठिकाणी घडले. या ठिकाणी शाळा कॉलेजला जाण्यासाठी अनेक विद्यार्थी उभे असतात. उभे असतानाही जीव मुठीत घेऊन प्रवास करताना नागरिकांमध्ये भीती निर्माण होत असते. रस्त्याच्या बाजूने सर्व्हिस रस्ते पूर्ण नाहीत, जे आहेत त्याही बाजूने वाहने अतिवेगात येतात, त्यामुळे अपघात होण्याचे प्रमाण वाढते. तर या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना केल्या जात नाही. या जागेवर अनेक वेळा सर्वे केला गेला असून कुणीच या ठिकाणी लक्ष घालायला तयार नाही. गेल्या वर्षापूर्वी खासदार भारती पवार यांच्या आदेशावरून या ठिकाणी सोमा कंपनीचे अधिकारी व वरिष्ठांनी उमराणे, चिंचवे, राहुळघाट अशा 3 जागेवर पाहणी केली. परंतु उमराणे येथे 12 लाखाचे काम मंजूर झाले व या अपघात क्षेत्राची दखल खासदारांनी घेतली नाही. या घटना बघून नेहमीच त्या ठिकाणी दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. नक्की कुणाचा आशीर्वाद कुणाला मिळतोय हे मात्र कायमच गुलदस्त्यात आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.